गणपती बाप्पाची जितकी भक्त आतुरतेने वाट पाहत असतो, तितक्याच आतुरतेने ज्येष्ठ गौरीच्या गौरी आवाहनाची देखील वाट पाहत असतो. आपण गौरींची स्थापना करून त्यांचे मनोभावे पूजन म्हणजेच गौरीच्या रूपात येणाऱ्या पार्वतीचे आपण सगळे मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवून रीतसर विसर्जन करतो. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. गौरी म्हणजेच भगवान शंकर यांची पत्नी आणि विघ्न विनाशक गणपती बाप्पाची माता, ज्याचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये देखील आढळून येतो. महाराष्ट्रात ज्येष्ठ गौरीचा 3 दिवस चालणारा उत्सव साजरा केला जातो. याला गौरी गणपती किंवा महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात.
हिंदू शास्त्रात गौरी हिला शिवाच्या शक्तीचं आणि गणपतीच्या आईचं रूप मानलं गेलं आहे. अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन, ज्येष्ठ नक्षत्रावर त्यांचं पूजन आणि मूळ नक्षत्रावर त्यांचं विसर्जन केलं जातं आणि म्हणूनच या व्रताला ज्येष्ठ गौरी या नावाने ओळखलं जातं. जेव्हा महालक्ष्मीला माहेरपणाचं सुख अनुभवायचं असतं तेव्हा ती गौरी म्हणून येते अशी मान्यता आहे.
3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं.
अशा तऱ्हेने माहेरवाशिणी येतात, राहतात आणि पुन्हा येण्याचं वचन देऊन निघून जातात.